ताठ होतील माना, उंच होतील नजरा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण अलिबागमध्ये आलेलो आहोत आणि आज आपण जाणार आहोत कुलाबा किल्ल्यावर, एक असं ठिकाण जे स्वराज्याच्या नौदलाचं प्रमुख केंद्र म्हणून ओळखलं जायचं. तर मित्रांनो, आता आपण अलिबागच्या बीचवर आलेलो आहोत आणि तिथून आपल्याला बोटीने या किल्ल्यावर जायचं आहे. खरं तर या किल्ल्यावर जेव्हा समुद्राला ओहोटी असते तेव्हा आपण चालतही जाऊ शकतो आणि आदल्या दिवशी आम्ही या किल्ल्यावर चालत गेलो होतो, पण हा किल्ला साडेपाच वाजता बंद होतो, त्यामुळे आम्हाला परत यावं लागलं आणि आज सकाळी पुन्हा आपण या किल्ल्यावर जात आहोत. तुम्ही आता पाहू शकता भरतीची वेळ आहे आणि पाणी किती जास्त आहे, त्यामुळे आता आपण बोटीमध्ये बसलेलो आहोत आणि आता आपण जाणार आहोत कुलाबा किल्ल्यावर. मित्रांनो, कुलाबा किल्ल्याचं नाव आपण जास्त कधी ऐकलं नाहीये, पण या किल्ल्याचा इतिहास प्रचंड मोठा आणि पराक्रमी असा आहे. स्वराज्याच्या नौदलाचा आणि नौदल प्रमुख सरखेल kanhoji angre यांच्या प्रचंड पराक्रमाचा हा किल्ला साक्षीदार आहे. तर मित्रांनो, आता आपण बोटीमध्ये बसलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता आजूबाजूला सुंदर आणि स्वच्छ असा समुद्र आणि पुढच्या काही मिनिटातच आपण किल्ल्यावर पोहोचणार आहोत. आणि फायनली आपण किल्ल्यावर पोहोचलेलो आहोत. हे किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे आणि किल्ल्याच्या आतमध्ये येताच या किल्ल्याची माहिती लिहिलेली आपल्याला दिसते. पण मित्रांनो, ही माहिती वाचताना थोडंसं वाईट वाटतं, कारण राजांनीच बांधलेल्या या किल्ल्यावर राजांच्या नावामागे छत्रपती असं लिहिण्यात आलेलं नाहीये. आपण याबद्दल नक्कीच प्रशासनाशी बोलणार आहोत, पण त्याआधी आपण हा कुलाबा किल्ला एक्सप्लोअर करूया. तर मित्रांनो, आपण फायनली आता कुलाबा किल्ल्यावर पोहोचलेलो आहोत. आपण इथे फिरणार आहोत. तुम्हाला देखील मी हा किल्ला दाखवणार आहे. हा किल्ला अलिबागमध्ये आहे, जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या अनेक सागरी किल्ल्यांपैकी हा एक किल्ला आणि या किल्ल्याला वेगळं असं महत्त्व, कारण kanhoji angre जे आरमार प्रमुख होते, अ, त्यांनी या किल्ल्याला एक वेगळं महत्त्व प्राप्त करून दिलं होतं. ते का दिलं होतं ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर चला आपण आधी एक्सप्लोअर करूया हा कुलाबा किल्ला. मित्रांनो, या किल्ल्याचं बांधकाम छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलं होतं, पण राजांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराजांनी या किल्ल्याचं राहिलेलं काम पूर्ण केलं. या किल्ल्याच्या आतमध्ये आल्यावर आपल्याला पुष्करणी म्हणजेच गोडा पाण्याचं प्रचंड मोठं असं तलाव दिसतं. यातील पाणी तुम्हाला थोडंसं गढूळ वाटेल, यात अनेक कासव देखील तुम्हाला पाहायला मिळतील. पण जेव्हा मराठ्यांच्या नौदलाची राजधानी म्हणून हा किल्ला वापरला जात होता तेव्हा येथील पाणी अतिशय स्वच्छ होतं आणि रोजच्या वापरात हे पाणी वापरलं जात होतं. तर हे तलाव पाहिल्यानंतर या तलावाच्या समोरच आपल्याला श्री गणेश मंदिर दिसून येतं. सतराशे एकोणसाठ मध्ये राघोजी आंग्रे यांनी हे मंदिर बांधलं होतं. सुंदर अशा या मंदिराच्या डाव्या बाजूला महादेवाचं मंदिर आहे, तर उजव्या बाजूला हनुमानाचं मंदिर आहे. चला तर मग या गणेश मंदिराच्या आत जाऊन आपण हे मंदिर कसं आहे ते पाहूया आणि गणपती बाप्पाचं दर्शनही घेऊया.
मित्रांनो, खरं तर या किल्ल्यातील अनेक वास्तू या पडलेल्या अवस्थेत दिसतात, पण याच किल्ल्यावर सरखेल kanhoji angre यांचा वाडा होता. हे तेच kanhoji angre ज्यांनी महाराणी ताराराणींच्या काळात मराठा साम्राज्याचं नौदल सावरलं, वाढवलं आणि फक्त वाढवलंच नाही तर स्वराज्याच्या नौदलाची आणि kanhoji angre या नावाची दहशत इंग्रजांपासून पोर्तुगीजांपर्यंत पसरली होती. तर आता हे मंदिर पाहिल्यानंतर आपण पायऱ्या चढून तटावर येणार आहोत. ही तटबंदी अशा प्रकारे बांधण्यात आलेली आहे की आपल्याला या तटावरून संपूर्ण किल्ल्यावर फिरता येतं. आणि मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकता इथे या समुद्रामध्ये अनेक वॉटर स्पोर्ट्स देखील चालू आहेत. तर तुम्ही अलिबागमध्ये येऊन या वॉटर स्पोर्ट्सचा आनंद देखील घेऊ शकता. आणि मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट नोटीस केली आहे का? या गडावर जितके बुरुज आहेत, बुरुजावरील तटबंदी आहे, तेथे या दगडांवरती, या शिलांमध्ये कुठेही चुना भरलेला आपल्याला दिसत नाही. हे दगड फक्त एकावर एक ठेवण्यात आलेले आहेत. यामागे सुद्धा एक कारण आहे. जेव्हा समुद्राच्या लाटा जोरजोरात येऊन किल्ल्यावर आदळतात, किल्ल्यावरील दगडांवर आदळतात, तेव्हा या दगडांमध्ये चुना नसल्यामुळे ज्या छोट्या छोट्या भेगा राहतात, फटी राहतात, त्या फटींमध्ये लाटेचं पाणी जातं आणि त्या लाटेचा वेग किंवा त्यामुळे तयार होणारं प्रेशर हे थोडंसं कमी होतं. त्यामुळे किल्ल्याची किंवा लाटेशी संपर्क येणाऱ्या दगडाची झीज होत नाही. खरंच राजांच्या बुद्धिमत्तेचं आणि कौशल्याचं कौतुक करावं तितकं कमी आहे.
आणि हे काहीतरी इंटरेस्टिंग दिसतंय, आपण जाऊन पाहूया काय आहे ते. चला. खरं तर हे भुयार टाईप थोडंसं आहे, पण नक्की काय आहे ते आता आपल्याला पुढे जाऊन कळेल. ओ वा.
मित्रांनो, नक्की हे काय आहे ते मला तुम्ही कमेंट करून सांगा, बघू कोणाला बरोबर ओळखता येतंय. आणि मित्रांनो, आता तुम्ही जे समोर पाहताय ती मराठा साम्राज्याची गोदी होती. येथे नवीन जहाजं बनवली जायची किंवा जुनी जहाजं रिपेअर केली जायची. यशवंत दरवाजातून आपण येथे जाऊ शकतो. आणि मित्रांनो, आता आपण जाणार आहोत त्या किल्ल्यावरील दोन मोठ्या तोफा पाहण्यासाठी. खरं तर या तोफा ब्रिटिशांच्या काळातील आहेत, मराठा साम्राज्यातील या तोफा नाहीत. मराठा साम्राज्य संपून जेव्हा या किल्ल्यावर ब्रिटिश साम्राज्य आलं तेव्हा या ब्रिटिशांच्या काळातील ब्रिटिश बनावटीच्या या दोन तोफा आहेत. मित्रांनो, मराठी नौदलाचे प्रमुख सरखेल kanhoji angre आणि मराठा नौदलाचा इतिहास प्रचंड पराक्रमी आणि मोठा आहे, त्यामुळे एका व्हिडिओमध्ये तो सांगणं कठीण आहे. तुम्हाला जर या हा इतिहास ऐकायचा असेल, पाहायचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, आपण त्यावर एक वेगळा व्हिडिओ नक्की बनवू. आणि मित्रांनो, आता आपण या किल्ल्यावर जिथे ध्वज आहे तिथे जाणार आहोत. खरं तर हा नव्याने उभारलेला भगवा ध्वज आणि बाजूलाच मराठा साम्राज्याच्या ताकदीची साक्ष देणाऱ्या या दोन छोट्या तोफा देखील आपल्याला पाहायला मिळतात.
मित्रांनो, इथून हा जो अलिबागचा बीच आहे तिथून आपण ही जी बोट पकडली होती, अशा प्रकारच्या या बोटीतून आपण आलो होतो. आणि हा एंट्री पॉईंट आहे जिथे बोट थांबतात किल्ल्यावर. आणि आता इथूनच आपण पुन्हा या बीचवरती, समुद्र किनाऱ्यावरती जाणार आहोत.
तर मित्रांनो, तुम्हाला या किल्ल्याची सफर कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि या किल्ल्याप्रमाणे इतर बाकीच्या किल्ल्यांची सफर किंवा तेथील पराक्रम, त्या किल्ल्याचा इतिहास तुम्हाला ऐकायला आणि पाहायला आवडेल का हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून आपल्या कुटुंबाचा भाग व्हा, जेणेकरून तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्याच्या अनेक यशोगाथा ऐकायला आणि पाहायला मिळतील. धन्यवाद.